कसं आहे पण मा एक नंबर काम केलं माझ्या नवऱ्यानं. दगडा पायाला लागाय पाहिजे होता ग, म्हणजे माझ्या जीवनाला जरा काहीतरी हसाय मिळलं असतं. का करायचंय, लय तुझ्या अंगात नखरा होता ग. गेली तिथं माझ्या नवऱ्यापाशी बी. आ कसं कसं लावलं माघारी? इतके दिवस याच दिराला तो ही केलतस, पण आता ती बी धीर आव सगळ्या मुंगी पाय दिला तरी मुंगीला राग येतो. आता नवऱ्याला बी राग आला. आनंद झाला मला, आ. आनंद झाला, खरंच झाला. बापू झोपा, झोप तिथं, झोपा, झोप तिथं, झोपा घालू. आ कसं होत आहे, लय पळत होती बी. आ होय भाऊजी सरा अग दिवस हायत, आमचं बी दिवस हायत, कळलं का? कसा बदा बदा पाऊस पडतोय. ए रातनं दिवस पाऊसच उघडून ये, रातनं दिवस पाऊस उघडून ये, मग कशी खानती ती हिर मलाही बघायचं आहे. आ ही नवरा बी आता हिर खांदा गेलाय, मला म्या नाही मान्य आहे, पण तुम्ही भाऊजाईला दगड घालून लावली बरोबर आहे, पण भाव आल्यावर मांजराच्या पिल्यागत घरात काय शिरू नका बरं का तुम्ही. हा मग तेव्हा सांगेन मी बी तुम्हाला, मग कुणाच्या अंगात, नवऱ्याच्या गोम आहे का दिराच्या अंगात गोम आहे ते? आ आता जसं भाऊजाईला केलंय तसंच भावाला बी करा, मग बघू नवरा हाय न मी हाय. मग म्हणती नवऱ्यानं काहीतरी हाय बाबा, माझ्या नवऱ्याला वळण हाय म्हणली. आ आज मी बी आज आज सकट मी जनावर राखून आले, खोटं सांगत नाही. स्वयंपाक केला, खाल्लं पोटाला. मी सकाळी एक घास न खाता गेलेले, काय सकट खाल्लं नाही, तशीच गेली रिकाम. आ भूकच नाही. नवऱ्याला म्हणलं जावा तर हिरी पे जायचं आहे मला. आ काय हे नवऱ्यानं तर वैताग आणला. हा पाऊस लय पडायला लागला बघ, अफाट पाऊस. दुपारी पाऊस येतो या, जनावरा माग बसा येतंय का काय का काय, बदा बदा येतोय. हा दुपारी होता पण चिरचिर सारखं चिरचिर, एवढा मोठा नव्हता, पण आता दणकावून पाऊस आहे. हिरच गच भरावं पाण्यानं. मग उद्या कशी काम करते ती बघू द्या मला बी. आ पाट थापट्टी मी बी वागीन. हा का स्वतःला शाणी समजते ती काय? अरे बाप्पू, आ उठ गे, जेवला का?
होय.
जेवला, जपा <laughs> जपा मग बाप्पा, जपा मग. दोरी कशाची आहे? पेंटीची नाडी काढली आहे बघा आणि त्याला खेळत बसला या. ही बापूने आपला पायाला बांधतोय, खेळतोय. मोना का तिकडं हाय, कशी पायावर पाय टाकून मोबाईल बघतोय. तिला बेच पाडी लावून दिलं रे जरा.
देत नाही तुला फोन? नाही देऊ. झोपू का रे मी बी? झोप. काय कटाळा आला, येऊन गेलाय माझ्या जीवाला. नको नको झालंय जीवनच नको. कटाळा आला यार बापू, माझ्या पाय डोकं चोळ घ्या रे. बघू बरं डोकं चोळ माझं.
तुझं तुझं काम काय बाय.
हा, माझं काम मला डोकं चोळा येतं का? चोळ की तू डोकं माझं.
तुझं तुझं काम काय बाय बाय.
डोकं चोळ घे रे बापा.
तुझं तुझं जास्त काय?
असतं ओ, असं असं दादा असं बघ का तू शाणा आहे का नाही?
नाही.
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 नाही का ना केस ओढ का रे?
वर केस.
असा असा.
भिजली केस.
अं?
भिजली केस.
भिजले पावसानं. असं झोपा, शांत राहा. कुठं जाते आता पावसात? काय मराय जाते का? आ बसली की मग आता उठून बसत जरा उठून. काय आज उन्हाकडं ते काय पाऊस जनावराकडं मला बसाय मिळलं का काय का काय बसायचं कडं मिळलं ना. उभा येळभर उभा राहिली, काय करायचं? इराला उभा आहे, वैताग आणला नुसतं. जनावर ऐकते ते का काय का काय व. तू येते मसर घेऊन?
मी सगळे बसलो तिथं.
बर बर, तू एकटा मसर घेऊन जा. शहाणा आहे बापू आमचा. झोपा, शहाणा आहे तू, मसर घेऊन जाया जा. मला म्हणतो तू छत्री ठेवून येते, तू जनावराकडे जाऊ नको. तुझा आबा जातो ना जनावराकडे? बापू, पाऊस चांगला का ऊन चांगलं र?
ऊन.
ऊन चांगलं. ऊन लागत नाही डोक्याला? नाही.
पाऊस.
पाऊस चांगला. पावसात भिजत नाही का तू? भिजत. मग काय चांगलं? काहीच चांगलं नाही आणि सगळंच पाहिजे माणसाला. बराबर आहे का ना मित्रांनो? पाऊस पाहिजे, ऊन पाहिजे, हिवाळा पाहिजे. वाढला रे वाढला पावसाचं वही. तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा. आमच्याकडे तर पाऊस आहे बघा. हो, असं तो बदा भाव असतोय. अगं इथं गळतंय बघा. हो ही पाण्यात टिपकाले दे ग, इथनं गळतं जरा. अगं इथं वर आलाय बघा, थोडंसं गळतंय बघा. गळतंय, का करायचं? वैताग आणलाय ह्यानं. हम्म? पाऊस आहे बाबा, पावसाचं काय सांगता येत मनात. चार्जर बंद केलं नाही करतो का? येत नाही. मग काय येतं बोलाय तुला? बोलाय येतं का?
झालं का नाही मित्रांनो जेवण? मैत्रिणीनं, बहिणीनं, भावानं सांगा मला. माझं तर झालं बघा. आता तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा मला कमेंटमध्ये नक्की.
हाय पाऊस.
नाही पाऊस. आमच्याकडे पाऊस बदा बदा चालू आहे बघा. बदा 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 पाऊस येतो. कसा बदा बदा येतोय पाऊस आला बदा बदा.
आला पाऊस मोठा. मोठा पाऊस, पाऊस.
पाऊस मोठा आला मोठा. काय ते डोकं माझं तर एवढं दुखायला लागले की बोलायचं कामच नाही. नको नकोच झालं या जीवनच नको.
झाली.
लय वैताग आणलाय. होय, वैताग घेऊन गेलाय. पावसान तर काय हीच नाही. पाऊस आता आला, वाढला बरं का पाऊस आमच्याकडं. तुमच्याकडे रिमझिम आहे का मोठा पाऊस आहे? मुंबई पुण्याला ज्यादा असेल पाऊस ना? हा.
पुणे पाऊस आलाय.
आणि तुम्ही माझं व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ही कमेंटमध्ये नक्की सांगा. नगर, मुंबई, पुणे, परत मस्त. आणि माझ्या माहेराकडली बघत असेल टेंभुर्णीकडली, आणि कमेंटमध्ये टेंभुर्णीकर असेल म्हणजे मला कळतंय टेंभुर्णीतली माझी बी तिकडली बघते रे मला. पुणे असेल तर पुणेकर, मुंबई असेल मुंबईकर, असं करा. पण मेन म्हणजे आवाज येईल का माझा ह्या पावसाचा व तुम्हाला? पाऊसच लय वाढलाय बघ. आणि पत्र्यात कसा दना दना पत्र्या वाजतोय ना, त्यामुळं हे होतंय. वाव. गळतंय. थोडंसं गळतंय, नाही लय गळत, थोडंसं गळतंय बाबा. कसा आहे पाऊस? दणाणून सणानून पाऊस आहे, त्याशिवाय कळत नाही. हाय दीर दीर तर दिना तर दिराला मी हाय आणि दीर हाय. मग बघती मग उद्या सकाळ कधी उजाडते ह्याची वाटच बघती. दिराला मी हमखास.